माझे नाव भानुदार जगन्नाथ पाटील माशेला तालुका चोपडा जिल्हा जळगाव मी आठ हजार केळीची लागवड केलेली होती पण काल हवेने माझ्या काढणीला आलेला बाग वेगाने हवे असल्यामुळे जमीन उद्धवस्त झालेला आहे पूर्ण जमीनध्वस्त झालेला आहे जमीन जमीनऊद झालेला आहे आज मला जो खर्च लागलेला होता तो खर्चसुद्धा निघणार नाही आज म्हणजे काढणीला आलेला हा हार्वेस्टिंगला आलेला प्लॉट आहे हा पूर्ण जमीन उद्धवस्त झालेला आहे यासाठी कृषी विभागाने तात्काळ पंचनामे करावे आणि शासनाकांना मला भरपाई मिळावी ही तात्काळ ही मी शेतकरी या नात्याने अपेक्षा करतो दादा हे संपूर्ण किती जे झाड आहेत किती नुकसान झालं असेल हे माझे आठ हजार लागवड होती आठ हजार मध्ये सत्तर ते ऐंशी टक्के नुकसान झालेलं आहे पूर्ण जमीन उद्ध्वस्त झालेला आहे मग आता काहीच याच्यापासून काही आता उत्पन्न याच्यापासून एक रुपये सुद्धा उत्पन्न मिळणार मिळणार नाही तर शासनाने तात्काळ मदत शासनाने तात्काळ मदत द्यावी याची विनंती करतो